अध्यक्ष महोदय, अंतिम आठवडा प्रस्तावाच्या अनुषंगाने मी माझे विचार व्यक्त करण्यासाठी उभा आहे. दिव्यांगाचं मंत्रिमंडळ किंवा मंत्रालय केलं हे नुसतं म्हटलं गेलं, पण त्यांच्याकडे सपशेल दुर्लक्ष आहे. त्यांच्या योजना अध्यक्ष महोदय कुठल्याही व्यवस्थित राबवल्या जात नाहीयेत, हेही मला आपल्याला सांगितलं पाहिजे. त्यांची आर्थिक स्तर उंचवला पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये स्थैर्य निर्माण झालं पाहिजे, त्यांना चार सुखाचे दिवस पाहायला मिळाले पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थाने ज्या ज्या म्हणून योजना आहेत त्याही अध्यक्ष महोदय पूर्ण होतानीचं चित्र पाहायला मिळत नाही. आणि आज जे मनुवादी विचारसरणी लादण्याचा प्रयत्न जो केला जातोय, जो चातुर्वर्णीय खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गाडून टाकलेली चातुर्वर्णीय पुन्हा वर आणण्याचा प्रयत्न जो केला जातोय अध्यक्ष महोदय, त्याला सुद्धा लगाम लावण्याची गरज निश्चित प्रकारे संविधानाच्या तरतुदीच्या माध्यमातून आहे आणि त्या गोष्टी सुद्धा निश्चित प्रकारे व्हायला पाहिजेत अशी अपेक्षा सुद्धा अध्यक्ष महोदय या निमित्ताने मी करू इच्छितो.